कहर, बघा ते भरतीच तो मुख्यमंत्री सांगतो हो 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 लवकरच तुमचा प्रश्न मी निवडणूक आयोगाकडे नेणार <laughs> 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 म्हणते येण्याची जत्रा कारभारी सत्रा <laughs> हो देवेंद्र असा होळी घालायचं आणि असा हाट घालायचा घालून जायचा मी म्हणायची देवेंद्र तू कुठे जातोय कुठे कुठे गेल देवेंद्र तू तू जर रात्री जायचं तर माझ्या पण मला शंका यायची ना सगळी हे झुकले हे झुकले हे वाकले आम्ही बोललो का कोण बोललवा अरे दाजी बोलले हे झुकले हे वाकले हे विकले सब लोग बोल रहे कि हम हम हिंदुत्व तो के खातिर गए हिंदुत्व तो के खातिर गए और मेरे को नहीं समझ में आ रहा सत्तार भाई किसकी खातिर गए यार तुम्हारा वैजापुर मध्य तुम्हारापुर मध्य खूब मोटा मार्केट अल कापड़ दुकान अंचा, काउंटर वर माया हो छोटा बोर्ड काय बोर्ड है एकदा विकले माल परत घेतला जाणार नाही असतो नाही माय अरे जर विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला आमदार आणि विकलेला खासदार आम्ही कसा परत जे संदीपान भुबरे आज सभेत बोलतायत आणि नाकाने वांगे सोलतायत विकले गेलेल्या लोकांना किंमत नसते आणि विकणारे लोक निनांद्याला बारा बुद्या म्हणल्यासारखे बारा कारण सांगत फिरत आहेत एकनाथ शिंदे एक इंटरव्ह्यू दिला खूपच्या खूपात घेऊन इंटरव्ह्यू देतात आणि इंटरव्ह्यू मध्ये काय सांगतात कि म्हणे खर तर उद्धव ठाकरेंना पंचवीस लोक फोडायची होती कधी फोडणार होते बर आणि म्हणून मी बाहेर गेलो हे कोणते एकनाथ शिंदे आहेत रावणाला दहा तोंड असतात तशी यांना दहा तोंड का कारण हे ते एकनाथ शिंदे आहेत जे गद्दारी झाल्यानंतर मुख्यमंत्री झाला मुख्यमंत्री झाल्यावर अभिनंदनाचा ठराव टाकला गेला आणि त्यावर भाषण सुरू झाली त्या भाषणांच्या मध्ये हेच एकनाथ शिंदे सभागृहाच्या पटलावर बोलत होते कि मी एकता काहीच करू शकत नव्हतो बापू माझी तर हिंमतच नव्हती हे चाळीस लोक घेऊन जर फसलो असतो तर आत्महत्या केली असती बोलले ना आम्ही नाही म्हणलो त्यांनी आणि त्यांच्याच लोकांनी सांगितलं हे आणि बापू मला तर जमलंच नसतं एवढी मोठी उडी घ्यायला पण देवेंद्र फडणवीसांसारखा कलाकार माझ्या पाठीशी होता

जे एकनाथ शिंदे म्हणत होते की मला एकट्याला शक्य झालं नसतं माझ्या पाठीशी देवेंद्र फडणवीस होते रात्रीच्या अंधारात आम्ही वेशांतर करून भेटत होतो आम्ही रात्रीला भेटायचो अंधारात दोघच दोघच भेटायचे चा अंधारात सांगू हा आणि रात्रीला जेव्हा ते भेटायचे तेव्हा त्याला पुष्टी कुणी दिली आम्ही नाही दिली त्याला पुष्टी माझी प्रिय भाऊजी अमृता वहिनी आणि वहिनी काय म्हणाल्या वहिनी म्हणाल्या की हो देवेंद्र असा होडीविडी घालायचं आणि असा हायट घालायचा घालून जायचा मी म्हणायचे देवेंद्र तू कुठे जातोयस कुठे कुठे गेलायस देवेंद्र तू तू जर रात्री जायचं तर माझ्या पण म्हणायला शंका यायची ना सगळी कोण बोललो होत हे एकनाथ शिंदे बोलले ना हे सभागृहाच्या पटलावर बोलले ना ते एकनाथ शिंदे तीन दिवसापूर्वी खोट बोलतं ते एकनाथ शिंदे तीन दिवसापूर्वी सांगतात आणि ते म्हणतात की उद्धव साहेबांना हे करायचं होतं आणि ते मोदी ज्या मोदींनी ईडी सीबीआय इलेक्शन कमिशन पोलीस खात एकशे पाच आमदार आसाम महाराष्ट्र आणि गुवाहाटी आणि गुजरातचं पोलीस ज्याच्यासाठी वापरलं गोव्याची पोलीस यंत्रणा ज्या एका माणसाला हरवण्यासाठी वापरली ते मोदी सांगतात कि मेरी उद्धवजी से बड़ी मित्रता आहे कैसी मित्रता आहे मोदीजी ये सी मित्रता आहे अरे मित्र म्हणजे जीवाला जीव देणारा आणि जीव घेणारा असतो मोदीजी जेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब आजारी होते अक्षरशः मृत्यूशय्यावर जो माणूस होता त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून जेव्हा तो माणूस मृत्यूशय्यावर आहे त्यावेळेला त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसत तुम्ही त्याचा राजपाट हिरावून घेता आणि त्याच्याच कडच्या काही माणसांना आमिष दाखवून बाजूला करता त्यांच्या फायली दाखवता आणि तुम्ही शानपण सांगता असा मित्र असतो असा मित्र असेल बाबा तिकडं गुजरात्यांचा असेल महाराष्ट्रात असा मित्र नसतो महाराष्ट्रात मर्द मराठी शिवछत्रपतींचा मावळा असतो महाराष्ट्रातला मराठी मर्द मावळा निदड्या छातीनं वार करणारा आणि वार छेलणारा असतो आम्ही निदड्या छातीनं वार छेलायला तयार आहोत पण ही ही सगळीच्या सगळी पिलावर रमेश वर्ण आहे बोलू द्या पहिलं बोल। काय म्हणला <laughs> आचारसंहितेच्या कॅमेऱ्याने नोट करावं मी बोललेली नाही मी अजिबात बोललेली नाही दादा आचारसंहितेवाल्या रेकॉर्ड कर कारण तुमच्यावर लय अंकुश भाजपवाल्यांचा दिसतो दादा हो मागच्या वेळेला महाप्रबोधन यात्रेच्या वेळेला आले होते हा रमेश बोरणारे आपल्या घरातल्या भाऊजाईला मारहाण करतो रस्त्यावर मारहाण करतो ती भेटायला आली पाठीवर हे असे असेल फटके दिल्यासारखे पाठ झालेली मायमाऊलीची जो आपल्या घरातल्या बायकांना अशा पद्धतीने जनावरांसारखी मारहाण करू शकतो तो महाराष्ट्रातल्या लेकी बाळींना आणि आम्हा गावखेड्यातल्या बायकांना काय न्याय देणार आहे तो काम बोलना तो का है तो काम चाया च बोले मतदार संघ एक दूसरा है तो सब लोग बोल रहे कि हम हम हिंदुत्व के खातिर गए हिंदुत्व के खातिर गए और मेरे को नहीं समझ में आ रहा सत्तार भाई किसकी खातिर गए यार आयतर विचार करना सर कह है? है ना भाई झूठ बात कर रहे क्या? है क्या हे झुकले हे झुकले हे वाकले आम्ही बोललो का कोण बोललो दाजी बोलले हे झुकले हे वाकले हे विकले आणि विकलेल्यांना आम्ही दारात उभं करणार नाही संदीपान भुमरेला कंठ फुटला कंट फुटला आणि आज सभेत बोलतोय पठ्ठ्या भुमरे दादा जर एवढ तुमच्या बोलण्यात खरेपणा होता तर मग इथे चाळीस लोकांनी पत्रकार परिषद घ्यायची होती ना आणि इथेच बोलायचं होत रात्रीच्या अंधारात पाय लावून का पळालात ते आधी तुम्ही पाय लावून पळालात कारण तुमच्या पैकी अनेकांच्या फायली ईडीच्या हातात होत्या पण ज्याने ईडीच्या फायली काढल्या आता लना त्या लयकल त्या लय म्हणत्या मागा इज्या लावल्या लोकांनी त्याच्या सिड्या हो का खैरे साहेब हवे आहे खैरे साहेबांच्या चारित्र्यावर कुणी शिंतोडे उडवू शकत नाही खरे साहेबांच्या बद्दल कुणी हा शब्द काढू शकत नाही कुठल्याही माय मावनीला खरे साहेबांच्या बद्दल आक्षेप घेऊ शकत नाही काय सांगते भाजपा प्रज्वल रेवण तीन हजारा पेक्षा अधिक ज्याचे सेक्स व्हिडिओ व्हायरल झाले तीन हजार बायकांच शोषण केलं तीन हजार बायकांच आपल्या घरातली आपल्यापेक्षा मोठी आईच्या वयाची असणारी वयोवृद्ध माय मावनी तिच हे शोषण करतात हे आणि तिचं शोषण करणारा माणूस त्याच्या प्रचाराला कोण तो मोदी काय काय माया हो तुम्ही विचार करायचा काय नियत आहे या लोकांची आणि मोदीने तिथे दौड सांगायचं सा। रेवन्नाचे हात बळकट काय कशासाठी बळकट बापू कशपाई कश पै करायचे बळकट काय करायचंय त्या सगळ्यांमध्ये हाईट किस्सा ह्या सगळ्या लोकांचा इथले सगळे जे जे म्हणून इथले आहे मग ते भुमरी असतील श्रीकांत शिंदे असेल नितेश राणी असेल किंवा रवींद्र वायकर भावना गवळी प्रताप सरनाईक सगळेच्या सगळे यामिनी जाधव हे सगळे काय म्हणायला लागले मोदींना पंतप्रधान करायचं का म्हणे म्हणे मोदींचे हात बळकट करायचे का बळकट करायचे रे कुणी बळकट करायचे ज्यांचे हात ऑलरेडी भ्रष्टाचाराने आणि मळकट झाले अशा कळकट आणि मळकट हाताचे लोक मोदींचे हात बळकट करायला जातील काय आणि कोणत्या मोदींना कशासाठी एक कारण सांगावं ना त्यांनी कि मोदींनी आमचं हे काम केलंय तेरा तारखेला मत एका अत्यंत निर्व्यसनी माणसाला द्यायचं आहे की तेरा तारखेला मग ब्रेक दाबला की परमिट रुमन ब्रेक दाबला की देशी दारूच भुमरेला द्यायचं आहे मला कुणीतरी सांगितलं झुमरे झुमरे और लोगा उनकी शराब पी पी के झुम रहे कही कही तो घुम और ऐसे झुम और घुम रोगा ुमरे करे जाऊ सगळा आंबट पाण्याचा पैसा आहे हा सगळा दारूचा पैसा आहे अजून त्याला निवडून देऊन अजून आपली घरं उद्ध्वस्त करून घ्यायची आहेत का हे तुम्ही ठरवायचं माझं सांगायचं काम आहे ऐकायचं ना ऐकायचं तुमचा विषय आहे आलं सगळी येड्याचा बाजार आणि पेड्याचा पाऊस एकाला बी खात सांभाळता येत नाही अरे दादा हो एक्साईज नावाचं खात असते काय एक्साईज म्हणजे दारू तंबाखू विडी सिगारेट गुटखा याच्यावर कंट्रोल करायचं खात खात्याचा मंत्री कोण शंभूराजे देसाई ह्यानं काय करायला पाहिजे दारू तंबाखू विडी सिगारेट गुटक्यावर कंट्रोल करायचा पण तेच सभागृहात सत्तर भाई तंबाखू मेरे पास आहे चुन्ना तुम्हा पास आहे किंवा व्हिडिओ बघितला का नाही आपण व्हिडिओ व्हायरल झाला व्हिडिओ व्हायरल चित्र बघितलं सगळ्यांनी काय मंत्री नेमला कृषी मंत्री नेमला यांनी तुमच्या त्याला एकाने विचारलं साहेब मला ते तुमच्या योजनेत नाही मिळाली डोकं बघा काय सांगते बावडी नाहीये अभी अभी की अभी बावडी देतो अभी की अभी हे पाच मिनिट अंदर इतर बावडी होण्याची अभि तुझ्या कुणी केली बे पाच मिनिटात बावडी कुणी केली काय पद्धत आहे अरे ज्याला रुमणं माहीत नाही ज्याला कुळ माहित नाही ज्याला दांडा माहित नाही ज्याला खुर्प माहित नाही ज्याला धूळ पेरणी कळत नाही दुबार पेरणी कळत नाही खताचं प्रपोषण कळत नाही पिकाचा कळत नाही खत कुठं वापरतात कळत नाही तो यांचा कृषी मंत्री आरोग्य मंत्र्याची तर काय बोलायची गोष्ट आहे त्याला हेच कळत नाही की हातीपाय नावाचा रोग डासानं झाला का संसर्गजन्य झाला ते सांगते धरण कसं फुटलं तर मला खेकड्यामुळे फुटलं आणि ह्या सगळ्यांवर कडी मुख्यमंत्री मुख्यमंत्री तर त्याच्यापेक्षा कहर हे आमची करणे पोर राज्यसेवेचा अभ्यास करणारी नोकर भरतीचा अभ्यास करणारी आमची लेकरं गेली मुख्यमंत्र्यांकडे साहेब ते एमपीएससी चांगले लोकसेवा आयोगाचं काय करता साहेब ते एमपीएससी भरतीचं तर मुख्यमंत्री सांगतो हो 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 लवकरच तुमचा प्रश्न मी निवडणूक आयोगाकडे नेणार <laughs> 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 म्हणते कारभारी सत्रा दादा हो फडणवीसांच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे हे असे सगळे येडे पुढे आले आणि ज्याचा परिणाम अडीच वर्षात महाराष्ट्र पंचवीस वर्षाने मागे गेला हा महाराष्ट्र इतका असभ्य कधी नव्हता पण या महाराष्ट्राचं राजकारण देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसाने नासून टाकलं स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी एक एक माणूस वापरला राजू शेट्टीला वापरलं फेकून दिलं सदाभाऊ खोतला वापरलं फेकून दिलं जानकर साहेबांना वापरलं परभणी दिली जिथून आतापर्यंत पारंपरिक गड आमचा राहिलेला आहे वापरलं त्यांनी प्रत्येकाला वापरत राहिले ते प्रत्येकाला वापरत राहिले आता वापरायची बारी कुणाची आता वापरायची बारी शिंदे अजित दादाची एक नंबर राईट कार्यक्रम लावलेला आहे सगळे कपडे फाडायची खाती आमच्या भावांकडे येतं भाऊ बी असल्या वांड आहेत की बघायचं काम नाही दादा हो नाही बंद पडलेल्या इंजिनवर आपण बोलायचं नसतं बंद पडलेल्या इंजिनला चलत्या गाडीत बसायचं इंजिन बसा बंद पडलेलं आहे त्याच्यावर काहीच बोलायचं नाही आपण कारण यांची अवस्था अशी आहे की ज्याला बारा जागा मिळाल्यात तो अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतो ज्याला चारच जागा मिळाल्या तो भी अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करतो जानकर दादाला एकच जागा मिळाली तेही अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करतात आणि इंजिनवाला दादाला जागाच नाही तरी ते अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करतात थोडक्यात काय भाजपने महाराष्ट्राचा स्वाभिमान झुकवायचा प्रयत्न केलाय आम्हाला ही निवडणूक फक्त एका खासदारकीसाठी साठी महत्वाची नाही तर ही निवडणूक म्हणजे दिल्ली पुढे महाराष्ट्र कधीही झुकला नाही झुकणार नाही हे भी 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 भी। दादा हो छत्रपती शिवरायांचा तुम्ही जय जयकार करताय मोदी महाराष्ट्रात आल्यावर आता त्यांना छत्रपती आठवताय आहे प्रचाराच्या गाडीवर शिवरायांचा फोटो लावला जातोय पण हेच मोदी अरे याच मोदींचे एजंट म्हणून काम करणारे देवेंद्र फडणवीस जेव्हा या राज्याचा राज्यपाल असणार भगतसिंग कोशारी आमच्या छत्रपती शिवरायांचा अवमान करत होते तेव्हा का गप्प बसलेले होते जेव्हा क्रांतिवा ज्योतिबा फुलांचा अवमान होत होता जेव्हा विश्वरथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला जात होता तेव्हा तेव्हा याच देवेंद्र फडणवीसांनी साधी एका शब्दाने निंदा व्यंजक ठराव सुद्धा पारित केला नाही त्यांनी ज्यांनी आमच्या महापुरुषांचा अवमान केला त्यांना त्यांची अवकात दाखवण्यासाठी ही निवडणूक लढणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही ताकदीनं का मला ही निवडणूक महत्वाची वाटते कारण तुम्ही विचार करा राजे हो तुमच्या खिशात जर एक दोनशे आणि हरवली माय दिवसभर का दिवसभर जीव लागत नाही हरवले माय पैसे कष्टाचे पैसे होते दिवस लिकरू मागे लागलं तरी मोडले नव्हते माय किती मला त्या दिवशी काय तरी वाटलं तर नाही घेतलं मी मोडले नाही किती वेळा म्हणतो आपण अरे चहाला सुद्धा पैसे मोडले नाही अरे तेवढं ऊन अंगावर घेतलं मी डोक्यावरून घेतलं पाय चलत गेलो रिक्षाला पैसे मोडले नाही पैसे जपून ठेवले होते हरवले काय कष्टाचे होते पचणार नाहीत रे कुणाला आले कष्टाचे पैसे गेले म्हणता की नाही दोनशे रुपये हरवले तर जीव इतका तळतळतो मग ज्यांच्या बाप जाड्यांनी रक्ताच पाणी करून हाडाची काड करून जीवाच रान करून एक अख्खा पक्ष उभा केला तो पक्ष जर असे चोर चिलट लोक जर चोरून नेत असतील तर काय वाटत असेल त्या माणसाच्या जीवाला हे चोरून नेत असतील ते चिन्ह चोरून नेत असतील तर काय यातना होत असतील त्या माणसाने संयम हरवला नाही तरी सुद्धा त्या विचाराच्या माय माऊलीने त्या बायको म्हणणारे आमच्या आदरणीय रश्मी बहिणीने कुणाच्याही नावाने बोट मोडली नाही अकांतांडव तीन मिनिट <laughs> वाचल कायदा माझ्या बाप्पा न लिहिलाय तीन मिनिटं वाचली <laughs> एक शब्दाने अकांतांडव केला राहील तुम्ही डोकं शांत ठेवून विचार करा गेल्या अडीच वर्षामध्ये शिंदे गटाचा असेल किंवा भाजपचा असेल प्रत्येक जण महिलांबद्दल वाईट पद्धतीने बोलतो हा इकडचा तुमच्या बाजूचा सिडकोचा अत्यंत अक्कलवान माणूस बायकांबद्दल काय भाषा वापरतो बोलत नाही आता त्याच्यावर पण आम्हाला अभिमान आहे की आदरणीय खैरे साहेब असतील किंवा आमच्या पक्षातला कोणताही माणूस एका हिमाय बद्दल चुकूनही अनादर केला नाही आणि म्हणून इथल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी बेरोजगारीच संकट टाळण्यासाठी महागाई दूर करण्यासाठी आणि या राज्याला एक स्थिर सरकार देण्यासाठी तारखेला एक नंबरला मशाल आणि मशालच पेटली पाहिजे आणि म्हणून आम्ही वारंवार सांगतोय काय दादा हो तेरा तारखेला एक नंबर कपडे घालायचे एक नंबर कार इस्त्रीचे कपडे का घालायचे बाया हो यास। मशाल दाखवायचे एक नंबर एक नंबर ये ये तेरा तारखेला एक नंबर धोकाच साडी घालायची आयटीत बाहेर पडायचं दणक्यात मशालीच बटन दाबायचं आणि भुमरे बोरणाऱ्याच्या लोकांसमोर जाऊन सांगायचा आय मशालीला दिला रे मशालीला चाल, महागाई विरोधातली अन्यायाविरोधातली ही मशाल पेटती राहिली पाहिजे आणि हो खैरे साहेबांच्या वतीने या पक्षातला प्रत्येक शिवसैनिक शब्द देईल आहोत संभाजीनगर मधल्या प्रत्येक नागरिकांच्या साठी खैरे साहेब अवेलेबल असतील उपस्थित असतील आणि ते प्रत्येक काम करतील थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र